श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Aradhya's Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उन्हाळा सीझन सुरू झालेला आहे आणि सर्वांना तर म्हणजे शरीरासाठी थंडव्याची तर खूपच गरज असते. तर तर त्यासाठी काकडी असे भरपूर जे थंड थंडावा देणारे प पदार्थ आहे ते खाल्ले जातात. तर आपण ना शक्यतो नुसती का काकडी सॅलड म्हणूनच शक खाल्ले जाते किंवा koshimbir म्हणून. तर आहे ना बरेच जण आहे ना koshimbir बनवताना ना किसून करतात.
आमच्याकडे ना अशी बारीक करूनच koshimbir बनवतात.
तर त्यापेक्षा आमच्याकडे तर ह्या पद्धतीने koshimbir बनवतो.
बऱ्याचशा ठिकाणी अशी किसून आणि मग ती बनवतात, परंतु किसून जेव्हा आपण koshimbir बनवतो ते जरा जास्तच पाणी होतं.
खूप छान मस्त अशी koshimbir बनते. तर मस्त अशी का साला सगळं स्वच्छ धुवून घ्यायची आणि सालासकट अशी बारीक बारीक कट करायची.
तर या पद्धतीने बारीक अशी क कट करून जर बनवली ना koshimbir तर ती खायला मस्त दाताखाली <clears throat> टचटच लागते आणि खायला खूप छान लागते मैत्रिणींनो.
त्यानंतर टोमॅटो हे स जे <clears throat> कांदा हे सर्व जे पदार्थ आहे ते सर्व कट करून घ्यायचे. अगदी छान मस्त अशी याची koshimbir बनते मैत्रिणींनो.
या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, खूप म्हणजे अगदी छान लागते.
आपण किसून जेव्हा बनवतो ना त्यावेळेस ना बा त्याचं पाणी होतं koshimbirमध्ये, मग ते एवढं खास नाही लागत.
आणि जेव्हा खिचडी भात असेल तेव्हा त्यासोबत तर खूपच छान लागते अशा पद्धतीची koshimbir असेल तेव्हा.
तर अशा पद्धतीने जर बारीक कट करून जर बनवलं तर पाणी न होता दाताखाली पण छान असं टचटच लागते, खायला खूप छान अशी koshimbir लागते.
आणि जेवणात तर म्हणजे एक नवीन रुची रुचीच येते. koshimbir खातो आपण तेव्हा खूप छान वाटतं. अगदी थ शरीराला पण थंडावा मिळतो आणि तोंडाची चव अजून वाढवणारा हा पदार्थ आहे, तर नक्की बनवा.
तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे कळवा.
तर यासाठी मी सर्वप्रथम काकडी, ते टोमॅटो हे सर्व बारीक असे कट करून घेतले आणि त्यानंतर आता दही घेतले.
तर सुरुवातीला मी सर्व प जे फळं आहे ते कट करून घेतले, काकडी, टोमॅटो, कांदा हे सर्व.
असं घट्ट घट्ट जे दही असतं ना तेच टाकून घ्यायचं.
आणि त्यानंतरून आता त्या दही घेतलेलं आहे, मस्त असं घट्ट घट्ट असं दही घेतलेलं आहे.
त्यामध्ये दोन ते तीन चमचे इतकं घेतलं आहे.
आणि त्यामध्ये आता हे जे प काप कापलेले हे प पदार्थ आहे ते टाकून घेते.
आणि आता त्यामध्ये जे बारीक केलेले कांदा, टोमॅटो आणि काकडी, डाळिंबाचे दाणे असेल ते पण टाकू शकता.
कांदा, टोमॅटो आणि काकडी टाकून घ्यायचे. तुमच्याकडे गाजर वगैरे असेल ते पण टाकू शकता. तर माझ्याकडे ते काय नसल्याने तीन साहित्यांमध्येच मस्त अशी koshimbir बनवलेली आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर पण टाकून घेतली, थोडंसं नॉर्मल मीठ पण टाकले. त्यानंतर मस्त असं तडका देऊन घ्यायचा आहे. तर मोहरी जिरे टाकून त्याला छान अशी फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे. तर मैत्रिणींनो, अगदी छान मस्त चवीचा असं आपल्या इथे इथे koshimbir बनते. तर रायता पण बरेच जण बनवतात दह्याचं, तर रायतापेक्षा सुद्धा अगदी छान मस्त अशी koshimbir लागते. तर हे स त्यानंतर असा तडका देऊन घेतला आहे. त्यानंतर थोडीशी नॉर्मल साखर टाकलेली आहे आणि मीठ तर अगोदरच टाकून घेतलेलं होतं. आणि सर्व व्यवस्थित असं हलवून आणि थोड्या वेळासाठी आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर अगदी थंड छान असा ह्या दिवसामध्ये खाण्यासाठी मस्त अशी koshimbir बनते. ते बघा मैत्रिणींनो, अगदी छान अशी अप्रतिम चवीची koshimbir झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. या पद्धतीची का कट करून केलेली koshimbir कशी वाटली आपली ही koshimbir recipe कमेंटद्वारे कळवा. आणि मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.